नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. तर आजपासून पुढील नऊ तारखेपर्यंतचा अंदाज हा मोठा अंदाज आहे. ती या कालावधीमध्ये मुख्यत्वे हवामानामध्ये कोणते बदल होणार व किती तारखेला बदल होणार हे आपण या अंदाजामध्ये सांगणार आहोत. तर आज बावीसपासून ते अठ्ठावीस तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये वातावरण कोरडे राहणार आहे. फक्त तुरळक पावसाची शक्यता जी आहे ती फक्त दक्षिण महाराष्ट्रामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये सोलापूर, धाराशिव या जिल्ह्याच्या काही भागामध्येच फक्त पावसाची शक्यता आहे. आणि अठ्ठावीस तारखेपर्यंत कुठेही पावसाची शक्यता नाही. आणि जे आता सध्या आपण पाहत आहेत की हे लग लग्न मंडप आहे, हे आमच्या गावातीलच आहे. पण आज लग्नातीत आजसुद्धा कुठेही पावसाची शक्यता नाही, काय नाही, एकदम चांगली तारीख आहे ही. आणि परत पुन्हा पंचवीस तारखेला पण कुठेही पावसाची शक्यता नाही. फक्त एकच की तापमान वाढे, तापमान वाढी तापमान वाढलेलं आहे, चौवेचाळीस पंचेचाळीसपर्यंत तापमान गेलेलं आहे. तर ही तापमानाची आपल्या शेतकऱ्यांनी, वऱ्हाडी मंडळ असेल किंवा लग्नांच्या तापमानाची सुद्धा संरक्षण करा तापमानापासून, कारण स्वतः जास्त तापमानामध्ये थांबू नका. आणि अठ्ठावीसपासून मात्र पुढे वातावरण बिघडण्याची शक्यता आहे. अठ्ठावीसपासून तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता पण आहे. अठ्ठावीसपासून पुढे वातावरणामध्ये पावसाचा बदल म्हणजेच दक्षिणेकडूनच पावसाची शक्यता आहे. दक्षिण आणि पूर्व भागामधून ते त्यामध्ये लातूर, धाराशिव, नांदेड, नागपूर विभागाकडून सुरुवात होईल. आणि तसेच ते वातावरण पश्चिम महाराष्ट्राकडे सरकेल. तर तीस तारखेपासून परत अजून पुन्हा तापमान वाढण्याची म्हणजे वातावरण वाढण्याची शक्यता अवकाळी पावसाची. आणि या कालावधीमध्ये जर लग्न हे सराय लग्न तारीख तुमच्या लग्न जर येत असेल तर त्या कालावधीमध्ये काय करायचं की आपल्या शेतका ह्यानी लवकरात लवकर दोन तीनच्या आतच लग्न लावून घ्यायचं. कारण काय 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 लग्नामध्ये खूप नाचण्याचा प पद्धत निघाली आहे, तर त्यामुळे काय होतं की जास्त पुन्हा तीनच्या नंतरच वाऱ्या काढून सुरू होते आणि त्यामुळे आपल्या ह्याच्यामुळे हे होत असते कार्यक्रमाचा दर आहे ते लवकरात लवकर उरकायचे. पण अठ्ठावीस तारखेपर्यंत वातावरण कोरडे आहे. तर अठ्ठावीसपासून पुढे पावसाची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी पण काळजी घ्यायची आहे की जे आपले पिकं जी काढणीला आलेले आहेत ते तुम्ही काढू शकता. उर्वरित पिकं जी आहेत, पिकाचं सध्या सीझन कमी आहे, कारण का आता उन्हाळा खूप मोठा आहे, म्हणजे पिकं नसतात. पण जे आता उशिरा पेर झालेली काही बाजरी असेल किंवा ज्वारी असेल, कडून म्हणून टाकलेली असेल, ती पण ती ज्वारी कणसाला येते, ते सुद्धा तुम्ही त्याच्याच अठ्ठावीसपासून पुढे जर काढणीला आले असेल तुम्ही काढू शकता. आणि जर म्हणजे ह्या कालावधीमध्ये तापमान तर वाढणारच आहे आणि पिकाची सुद्धा तुम्ही काढणी करू शकता. आता आंबा आहे, आता फळ बागायत आहे, त्यांना सुद्धा काळजी की जे तुमचे आंब्याचे आंबा आहे ते काढणीला जर तोडणीला जर आलेला असेल तर तुम्ही ते तोडू शकता. कारण अठ्ठावीसपासून पुढे वातावरण बिघडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वादळी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. वादळी स्वरूपाचा पाऊस म्हणलं की त्यामध्ये पाऊस कमी आणि नुकसान जास्त होते. आणि खरं तर नुकसान हे जास्त वाऱ्यामुळेच होते, पावसामुळे नुकसान होत नाही. अशा प्रकारचे वातावरण हे नऊ तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. परत एक अंदाज दिला जाईल तुम्हाला की जे वातावरण जास्त जर बिघडत असेल त्या भागामध्ये तर तसा अंदाज तुम्हाला दिला जाईल. पण हे वातावरण जे आहे ते वातावरण जास्त बिघडण्याची शक्यता आहे ते मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकंदरीत सर्वत्रच भागामध्ये वातावरण बिघडण्याची शक्यता आहे. पण हे अंदाज लाँग टर्म असल्यामुळे त्यामध्ये पुढचा एक आपल्याला अंदाज दिला जाईल की ज्या भागामध्ये जास्त वातावरण निर्माण होईल त्या भागाचा अंदाज पुन्हा नंतर दिला जाईल, म्हणजे वातावरण जसे दिस वाटेल तसे. हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.